श्रीराम बहुद्देशीय सामाजिक संस्था आणि दुर्गा भवानी प्रतिष्ठानच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
श्रीराम बहुद्देशीय सामाजिक संस्था आणि श्री दुर्गा भवानी प्रतिष्ठानच्या वतीनं नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त श्रीराम नगर इथं भक्तांना महाप्रसाद वाटपाचं उद्घाटन मोनिका देवेंद्र कोठे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, मंडळाचे संस्थापक प्रभाकर राजूल, मार्गदर्शक विजय महेंद्रकर, अध्यक्ष विनायक नल्ला, सचिव गोविंद राजूल, कार्याध्यक्ष विवेकानंद महेंद्रकर, मल्लेशम श्रीमल, श्रीपाद राजूल, मल्लेश्वर मेले, ओमप्रकाश सामल, रवी गोणे, यशवंत पाथरूड, सुधीर बहिरवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी 3000 भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आल्याचं मार्गदर्शक विजय महेंद्रकर यांनी सांगितलं.
नवरात्रामध्ये आम्ही विविध सामाजिक उपक्रम घेतो. त्यामध्ये लहान मुलांसाठी शालेय साहित्य वाटप, रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर आणि त्यामध्ये या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महाप्रसादाचा आम्ही 3000 लोकांचं महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. याचं उद्घाटन आत्ताच आमचे कार्यसम्राट आमदार माननीय देवेंद्र दादा यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती मोनिकाताई कोठे यांच्या शुभ हस्ते आणि तसेच आमचे माजी महापौर श्रीकांचना यन्नमताई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक मेघनाथजी येमूल तसेच आनंदजी बिरू आणि विविध या ठिकाणी आमचे नगरसेवक मार्गदर्शक या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. आणि आमच्या मंडळाच्या वतीनं आमचे अध्यक्ष विनायकजी नल्ला तसेच सचिव आमचे गोविंद राजूल, संस्थापक प्रभाकरजी राजूल, प्रकाश श्रीचिप्पा, मल्लेशम श्रीमल इत्यादी सर्व पदाधिकारी सदस्य यांनी अतिशय मेहनतीने यावर्षी हा उत्सव साजरा करण्यामध्ये मदत सहभाग घेतलेला आहे आणि अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी नवरात्र उत्सव आज आमचा समारोप या ठिकाणी समारोप झालेला आहे. या ठिकाणी आम्ही 3000 लोकांचं महाप्रसादचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उत्तमरित्या दर सालाबादप्रमाणे आम्ही जवळपास 2500 लोकांचं करतो. यावेळी आम्ही एक 500 ते 1000 लोकांचं जास्त वाढवलेलं आहे. लोकांचा प्रतिसाद पहा.